जय शिवराय. मी मनोहर बंडू इंदोरे, पंचायत समिती पिंपळगाव गणातून उभा आहे आणि मला एवढा प्रतिसाद मिळतोय माझ्या मामाच्या गावामध्ये का असं वाटतं का मी नक्कीच इथंच का आता राहावं, चांदवलीला येऊच नाही का काय. आणि खूप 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 प्रतिसाद मिळतोय. आणि दोन पिंपळगाव आणि चांडोली हे जणू काय मी दोन भाऊ भाऊच असे समजा. आणि हा मोठा भाऊ पिंपळगाव आणि चांडोली म्हणजे छोटा भाऊ. आणि त्या छोट्या भावाला आता सगळे पिंपळगावकर सगळे प्रतिसाद देतात, मला खूप आनंद होतो. नाही तर आमच्या गावामध्ये एवढ्या छोट्या गावाला कधीच असं आमचे गावकरी म्हणतात कधीच आम्हाला उमेदवारी मिळाली नाही. आणि ह्या मोठ्या गावाने एवढं मोठं मन केलं का मोठ्या भावा म्हणजे छोट्या भावाला उभं करायसाठी. आणि त्यामुळं आम्ही जनसेवा करण्यासाठी खूप मोठ्या ताकदीने उभे आहोत. काही अडचण येणार नाही. तुमच्या मागं आम्ही सदैव उभे राहणार आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना असे आवाहन करतो की तुमच्या कोणत्याही निम्म्या रात्रीला सांगा का इथं इथं असा असा प्रॉब्लेम आहे, इथं रस्त्याचा प्रॉब्लेम आहे किंवा पाण्याचा प्रश्न असेल किंवा काही सुविधा आपल्याला पाहिजे असतील, कोणाला अपंगांना काही गाड्या वगैरे मोटरसायकली आम्ही पंचायत समिती माध्यमातून भरपूर काही असं आणून देऊ आणि कमी पडणार नाही आम्ही.
5 तारखेचं करा.
आणि येत्या 5 तारखेला आपण तुतारी आणि धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हा दोघा उमेदवारांना भरपूर मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा.